सगळ्यांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सव्वा सात. आज काय मी डेली ब्लॉग घेतला नाही. तर आजचा माझा विषय असा वेगळा होता की परवाच्या व्हिडिओमध्ये मी बोलता बोलता बोलले की मा मी एम कॉमपर्यंत ट्युशन्स घेते. तर मला एका गृहस्थांचा असा प्रश्न होता की तुमचं शिक्षण किती आहे? तर माझं शिक्षण M Com G D C A मी केलेलं आहे आणि बरेच वर्ष मी सी एकडे प्रॅक्टिस केली आणि नंतरून मी एन I I टीला लेक्चरर होते. पण काही कारणास्तव छोटी मुलं होती, म्हणजे आफ्टर डिलिव्हरी मला तो जॉब लीव्ह करावा लागला. त्याच्यामुळं नंतर मी एम कॉमपर्यंत ट्युशन्स घ्यायला सुरुवात केली. फक्त कॉमर्स स्ट्रीमच्या ट्युशन्स मी घेते आणि इंग्लिश मिडियमच्या घेत होते. असं काही माझं एज्युकेशन बॅकग्राऊंड आहे. आणि तर त्यांनी मला विचारलं की मुलांकडून अभ्यास कसा करून घ्यायचा, आम्हाला तुम्ही थोडंसं सजेशन कराल का? तर नक्कीच मुलांकडनं अभ्यास करणं, माझी पण दोन मुलं आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दिसतच असतील, अभ्यास करत नाही. अभ्यास करत नाही म्हणजे परीक्षा आली की मुलांना प्रेशर येतं. आणि आपल्या म्हणजे जेव्हा आपण रोज म्हणतो अरे अभ्यासाला बैस किंवा अगं अभ्यासाला बैस, तर त्यांना प्रेशराईज झाल्यासारखं होतं आणि आपल्या म्हणण्यानुसार मुलं कधीही अभ्यास करत नाहीत. तर माझं एकच तुम्हाला पहिल्यांदा असं सांगणं आहे की मुलांना प्रेशराईज करू नका. मुलांना तुम्ही सांगा की अभ्यास कर, पण वेगळ्या पद्धतीने सांगा. आता मी जेव्हा ट्युशन घ्यायचे ना तेव्हा काय व्हायचं की काही मुलांच्या आया अशा यायच्या आणि म्हणायच्या चांगलं बदडून काढावं नाही अभ्यास केला की, चांगले फटके द्या दोन तीन, शिक्षा करा, उभं करा, नंतर उठाबशा काढायला लावा. मला हे अक्षरशः माझे स्वतःचे अनुभव आहेत की काही मुलं अजिबातच अभ्यास करायची नाही, त्याच्यामुळे त्यांच्या आया येऊन मला सांगायच्या की यांना फटके द्या, चांगलं बदडा, नंतर उठाबशा काढायला लावा, उभं करा हातवर करून. तर हे प्रकार कधीही मुलांबरोबर तुम्ही करू नका, कारण काय होतं मुलांच्या मनात आपल्याविषयी राग निर्माण होतो, त्याच्यामुळे मुलांचा अभ्यासामध्ये चित्त लागत नाही. आणि मग प्रत्येक घरामध्ये म्हणजे माझ्याही घरात माझी चिडचिड झाल्यावर मी असं बोलते की का रे बाबा किती वेळा सांगितलं तरी तुला समजत नाही, तुला अक्कलच नाही आहे, अभ्यास कर म्हटलं तरी करत नाही, पुढे तुझं कसं होणार, तुझं फ्युचरच मला काही दिसत नाही. हे सगळे प्रकार जे होतात हे तुम्ही बोलू नका, कारण काय होतं त्याच्यामुळे मुलांचा जो कॉन्फिडन्स आहे ना हा लूज होतो. त्याच्यामुळे मुलांकडनं अभ्यास करून घेण्यासाठी आपल्याला त्यांच्या पुढे खूप नमतं घ्यावं लागतं आणि खूप गोड बोलून अभ्यास करून घ्यावा लागतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. माझी पण पहिल्यांदा अशीच चिडचिड व्हायची, पण नंतरून मी ते प्रमाण थोडं कमी केलं आणि थोडीशी जरा ट्रिक आपली बदलली तर मुलं बरोबर अभ्यासाला बसतात. तर मुलां आता काय झालेलं आहे माहिती का, कोविड नंतर काय झालं आहे, दोन वर्षांनी शाळा चालू झाल्या, तोपर्यंत मोबाईलवरती ऑनलाईन क्लासेस चालू होते. नंतर मुलांची अभ्यासाची जी लिंक आहे ना ही पूर्णपणे ब्रेक झाली, त्याच्यामध्ये त्यांना अभ्यासाची त्यांची गोडीसुद्धा कमी झाली. कारण काय होतं, सकाळी उठण्याचं बंधन तर होतं, पण मोबाईलवरच बसायचं आहे, मग घरातल्या ड्रेसवर बसा नाहीतर शाळेतल्या ड्रेसवरती बसा, तो अभ्यास करा नका करू, हे प्रॅक्टिकली कोणी बघणारं नव्हतं, बरोबर आहे. आणि त्याच्यामुळे काय झालं की लिंक ब्रेक झाली आणि मुलांची आवडसुद्धा कमी झाली त्या विषयातली. त्याच्यामुळे आता परत ती आवड निर्माण आता व्हायला लागलेली आहे. मागच्या वर्षी तर खूपच कमी झाली, पण माझ्या अनुभवानुसार यावर्षी ती आवड आता निर्माण व्हायला लागलेली आहे. तर मग एवढा गॅप गेल्यानंतर आपल्यालाही त्यांना थोडंसं समजून घ्यायला पाहिजे. आणि आता अभ्यास कसा घ्यायचा मुलांचा ते पण मी तुम्हाला सांगते आणि त्याच्याबरोबरच्या टिप्स पण आहेत त्या पण तुमच्याबरोबर शेअर करते. आता एवढी मोठी गॅप गेल्यानंतर मुलांकडनं आता समजा काही निबंध लिहायला लावला किंवा काही व्यवसाय सोडवायला लावला, वर्कबुक आहे, काही प्रोजेक्ट आहे, त्यांना वेळ लागतो. म्हणजे लिखाणाचा जो स्पीड आहे, रायटिंग स्पीड हा कमी झालेला असतो. तर मग तेव्हा काय होतं, पालकांची खूप चिडचिड होते, पॅरेंट्सची खूप चिडचिड होते की बाबा पटपट लिही, हे काय हात उचलत नाही का तुझा, एवढं काय झालंय तुला, तू काय आजारी आहे का, पटापटा लिही, असं नाही. तर तुम्ही त्यांची मेंटॅलिटीसुद्धा थोडीशी समजून घ्या. आणि प्रेमाने मग काय होतं, चिडचिड होते, काही वेळेस हात उचलला जातो, मुलांना फटके दिले जातात, पण हे चुकीचं आहे. काय होतं की आईवडिलांच्या बाबतीत सुद्धा हा जो एक राग असतो ना, तो मुलं मनात धरून ठेवतात आणि मुलांचं ग्रास्पिंग पॉवर इतकी जास्त असते की हे जे त्यांनी लहान वयात आईवडील त्यांच्याशी वागलेले, म्हणजे प्रत्येकच आईवडील मुलांचे लाड करतात लाड करतात पण अभ्यास केला नाही की काही वेळेस घरात खूप चिडचिड होते, मुलांवर हात उचलला जातो. तर प्लीज असं करू नका. मुलांना वेगळ्या ट्रिकनी थोडं गोडीत समजावून सांगा, ते बरोबर ऐकतात. तुम्ही हा एक अनुभव घ्या, गोडीत बोलून बघा आणि एक छान समजुतीने सांगा त्यांना की अभ्यासाचं महत्त्व काय ते, ते बरोबर बसतात. आता मी तुम्हाला काही चार पाच टिप्स तुमच्याबरोबर शेअर करते की मुलांकडनं कसा अभ्यास करायचा ते. आता अगदीच जी लहान मुलं असतात की पाटी पेन्सिल घेऊन गिरवत बसतात, ही जी छोटी नाजूक बोटं असतात, कोवळी बोटं असतात, त्यांच्या बोटांमध्ये जास्त पकड नसते, तर त्यांच्याकडून हातात पेन्सिल घेऊन त्यांच्याकडनं चित्र काढून घेणं, त्यांना गोष्टी सांगणं किंवा एक त्यांच्या वयानुसार त्यांच्या गोष्टीची त्यांना ओळख करून देणं. मेन म्हणजे आता फोनिक्स निघाला आहे, प्रत्येक याचे उच्चार हे करून देणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण हे करून द्यायला बसले की आपोआप त्यांचं बसण्याची जी कॅपॅसिटी आहे ना ती सुद्धा वाढते. आता मग काय करायचं, लिखाणासाठी मुलांच्या बोटाची जी पकड वाढवण्याच्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतात, म्हणजे अगदी छोटी मुलं असतात तर त्या ॲक्टिव्हिटीमध्ये म्हणजे काय, खोड रबरनी खोडणं किंवा मणी ओवणं किंवा कात्रीने कागद कापणं किंवा लहान वस्तू निवडणं, म्हणजे आता काही हातात असेल डिशमध्ये त्यांना निवडायला द्या, जेणेकरून ह्या बोटांची ॲक्टिव्हिटी वाढेल आणि त्यांना लिखाणाची हळूहळू सवय होईल. अशा ॲक्टिव्हिटीजसुद्धा तुम्ही त्यांच्याकडनं करून घेऊ शकतात.
आणि अभ्यासाची वेळ म्हणजे आता इतकं शेड्यूल पॅक झालेलं आहे मुलांचं, सकाळी शाळेत जातात आणि ज्या काही इंग्लिश मिडियमच्या शाळा आहेत त्या सकाळी साडेसातला भरतात आणि अडीच वाजता सुटतात. मुलांना घरी येता करताच तीन सव्वा तीन होतात. लगेच त्यांचे ट्युशन्स असतात, म्हणजे चारला ती मुलं ट्युशन्सला गेल्यानंतर सहाला येणार. घरी आल्यानंतर त्यांना काहीतरी थोडा तरी वेळ पाहिजे, कारण ऑलरेडी दप्तराचं इतकं ओझं झालेलं आहे आणि त्या दप्तराच्या ओझ्याने खूप पाठ दुखते. आणि कोविडनंतर मुलांना चष्म्याचा नंबर लागलेला आहे, कोणाला मानदुखी लागली आहे, कोणाला इतक्या लहान वयामध्ये मायग्रेनचे प्रॉब्लेम लागलेले आहेत, कोणाला पाठदुखी लागलेली आहेत. हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत आणि तुम्ही बघा, प्रॅक्टिकली बघा, हे प्रॉब्लेम मुलांना झालेले आहेत. तर आपण त्यांची कंडिशन पण समजून घेतली पाहिजे. तर मुलांना अभ्यासाची जी वेळ आहे ना त्यांना विचारून घ्या, त्यांच्या वेळेनुसार त्यांना अभ्यास करायला बसवा. कारण आपण जर म्हटलं ना की नाही आज पाच वाजता अभ्यासाला बसायचं, सात वाजता उठायचं किंवा पाचला बसायचं आणि आठला उठायचं, तर आपल्याला मुलं खूप वेड्यात काढतात आणि वेगवेगळी कारणं देतात. आणि आजकालची जनरेशन इतकी शार्प आहे की त्यांना बरोबर समजतं कुठे काय उत्तर द्यायचं आणि कुठली वेळ कुठून टाळून न्यायची, हे आजकालच्या मुलांना समजतं. हम्म त्याच्यामुळं मुलांना विचारून घ्या की त्यांना कुठली वेळ सोयीची आहे, त्यानुसार तुम्ही थोडंसं तुमची वेळ ॲडजस्ट करून त्यांच्याबरोबर अभ्यास करायला बसत जा, म्हणजे ते मुलं तुम्हाला बरोबर हँडल होतील. आता काही गोष्टी आहेत मला तुमच्याबरोबर शेअर करायच्या. तर मुलांना कसं हँडल करायचं, तर मोबाईल, आजकाल मुलं खूप ते गॅजेट, मोबाईल आहे, व्हिडिओ गेम आहे, लॅपटॉप आहे, हे वेगवेगळे वेगवेगळे मुलं कंटिन्यू हातात असतात आणि त्याच्यामुळे सुद्धा खूप त्रास होतो. तर हे थोडं कमी प्रमाणात मुलांच्या हातात द्या. माझ्याही घरात मुलं आहेत, मुलं ऐकत नाही, पण थोडी थोडी हळूहळू त्यांच्या हातातून काढून घ्यायची सवय लागू द्या. आता अभ्यास घेताना काय काय गोष्टी टाळायच्या हे मी तुम्हाला सांगते. अभ्यास घेताना काही घरांमध्ये काही घरांमध्ये आई तरी स्ट्रिक्ट असते, नाही तर वडील तरी स्ट्रिक्ट असतात. म्हणजे कुठून तरी मुलांना बर्डन येतं, प्रेशराईज होतात मुलं. तर धमक्या देऊ नका. मुलांना अभ्यास करा करताना धमकी देणं टाळा की अभ्यास संपवला नाही तर तुला जेवायला देणार नाही, तुला कोंडून ठेवेल, तुला बाहेर खेळायला पाठवणार नाही, अशा प्रकारे मुलांना धमकी देऊ नका. कारण त्याच्यामुळे त्यांच्या अभ्यासाची आवड निर्माण न होता त्याविषयी, अभ्यासाविषयी आणि आईवडिलांविषयी त्यांच्या मनामध्ये एक तिरस्कार निर्माण होतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी टाळा. नंतर मुलांना कुठल्याच प्रकारचं आमिष दाखवू नका की बुवा तू आज अभ्यास केला तर मी तुला काही खायला आणून देईन, हॉटेलमध्ये नेईन, किंवा मग एखाद्या मुलाचं अभ्यास झाला पूर्ण की बाबा तू आता आता अभ्यास कर की तुला मोठी कॅडबरी आणून देईन, तुला पिझ्झा करून देईन, तुला पास्ता करून देईन, तू म्हणशील ते देईन, किंवा तुला काही आणायचं आहे का, मी तुला पैसे देईन, तू घेऊन ये तुझं तुझं. आणि पहिली सवय, लहान मुलांना पैसे देणं टाळा.
अजिबात लहान मुलांना पैसे हातात देऊ नका, ही अतिशय वाईट गोष्ट आहे. पैसे दिले की मुलं विनाकारण खर्च करतात, त्यातून वाईट वळणं लागतात. मुलांना कुठल्याच प्रकारचे पैसे जोपर्यंत त्यांना स्वतःची अक्कल येत नाही, जोपर्यंत ते कॉलेजला जात नाहीत, ठीक आहे, तुम्ही शाळेमध्ये मुलं जर तुमचे रिक्षेनी बसनी जात असतील तर तुम्ही त्यांना पैसे द्या, भाड्यापुरते पैसे द्या, वरती थोडेसे पैसे द्या, पण हा घे तुला पैसे आणि तू काही घेऊन ये दुकानातून, तुला जे पाहिजे ते. ही सवय अतिशय वाईट आहे आणि घरातल्या मोठ्या माणसांनी ही सवय मुलांची मोडायलाच पाहिजे की मुलांच्या हातात कुठल्याच प्रकारचे अतिरिक्त वायफळ खर्च करण्यासाठी पैसे देऊ नका आणि आमिष दाखवू नका की तू हे कर मग मी तुला दोनशे रुपये देतो किंवा देते, मग तुला जे पाहिजे ते आण बेटा. हे असं चुकीचं आहे, हे करू नका. याच्यातून मुलांना खर्चाची सवय लागते, कारण त्या मुलांची क्षमता आहे विचार करण्याची त्यांच्या वयानुसार एवढी नसते. तर ते पैसे देणं पहिला प्रश्न म्हणजे मुलांना टाळा, कारण वाईट वळणं लागतात. दुकानातून काहीही जायचं आणि घेऊन यायचं हे अतिशय वाईट लक्षण आहे. तर मुलांना हातात पैसे देणं पहिला प्रश्न म्हणजे तुम्ही टाळा. तुमची मुलं जर रिक्षानी बसनी वगैरे क्लासला जात असतील तर तुम्हाला ते पैसे देणं आहेच आहे, पण इतरत्र म्हणजे अभ्यास केला तर मी तुला हे देईल, मग तू काहीतरी घेऊन ये तुला पाहिजे, हे ह्या गोष्टी अतिशय चुकीच्या आहे, ह्या गोष्टी तुम्ही करू नका. त्यामुळे मुलांना काय होतं की काहीतरी मिळवण्यासाठी मी अभ्यास करणार आहे, मनापासून मुलं अभ्यास करत नाहीत. किंवा तू शाळेत पहिला नंबर आण किंवा पहिला दहा दहाच्या आधी नंबर आण किंवा मग तुला सिक्स्टीच्या पुढे पर्सेंट पाहिजे, याच्यामध्ये ही ग्रेड पाहिजे, त्याच्यामध्ये ती ग्रेड पाहिजे, मी तुला हॉटेलमध्ये घेऊन जाईन आणि बेटा मला हॉटेलमध्ये नाही ना घेऊन जाणं झालं तर मी तुला पैसे देईल, तू काहीतरी तुला आवडेल ते घेऊन ये. आजकाल मी अशी मुलं खूप बघते दुकानांमध्ये, खिशात पैसे घेऊन ही मुलं दुकानामध्ये दोन दोनशे पाच पाचशे रुपये घेऊन दुकानामध्ये काहीतरी खरेदी करत असतात. तर ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. मुलांना कुठल्याच प्रकारे अभ्यासामध्ये सहानुभूती, सिम्पथी आणि आमिष दाखवू नका, कारण काय होतं याच्यामध्ये मुलांचं नुकसान होतं. मुलं त्या गोष्टीकडे अट्रॅक्ट होतात आणि त्याच्यासाठी अभ्यास करतात, स्वतःच्या मनासाठी ही मुलं अभ्यास करत नाही. त्याच्यामुळे हा माझा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे की मुलांना आमिष दाखवू नका कुठल्याच गोष्टीचं. नंतर चिडणे आणि मारणे. आता समजा तुम्ही मुलांची रिव्हिजन घ्यायला बसते, मी बघितलंय बऱ्याच, मला अनुभव आलेले आहेत ट्युशन्स घेताना मुलांच्या पॅरेंट्सचे, म्हणून मी सांगते की मुलं जर अभ्यासाला बसली तर त्यांच्यावर सतत चिडचिड करायची, ए आवरणारे पटकन, मला बाहेर जायचंय, किती वेळ लावतो, कशाला आत्ताच तुला बसायचं झालं, माझ्याच वेळात बसा. नाही, हे करू नका. मुलांना चिडणं आणि मारणं हे तुम्ही करू नका. ठराविक वयानंतर मुलं वयात येतात, मुलांमध्ये हॉर्मोनल चेंजेस होतात, मुलांची मेंटॅलिटी चेंज होते, हे सगळे प्रकार होत असतात. आईवडिलांचा कुठेही मुलांना राग निर्माण होणार नाही अशी इमेज आईवडिलांनी पहिल्यापासून मुलांसमोर जर ठेवली तर मुलं तुमचं ऐकतील सुद्धा आणि त्यांचा मनाने अभ्यास करतील सुद्धा. हा माझा अनुभव आहे, तुम्ही पण हा अनुभव घेऊन बघा. आता मुला एखाद्या मुलाला जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर आलं नाही तर मुलावर ओरडायचं, मुलावर हात उच उचलायचा, त्याच्या सटकन थोबाडीत द्यायची, तुला किती वेळा सांगितलं, तुला समजत नाही, तुला अक्कल नाही, आता तर बाहेर गेला होता तिथे बरं तुझं डोकं चालतं, हे नका बोलू. तर ह्या गोष्टी बोलायच्या नाहीत. आणि पहिला प्रश्न म्हणजे मुलांचं कंपॅरिझन करणं टाळा. समजा एखाद्या मुलाला वर्गामध्ये ऐंशी टक्के मार्क पडले, आपल्या मुलाला साठ टक्के मार्क पडले किंवा त्याला ए ग्रेड मिळाली, आपल्या मुलाला बी ग्रेड मिळाली, तर मुलांचं कंपॅरिझन करणं हे टाळा. कारण प्रत्येकाची बुद्धिमत्तेची लेवल ही वेगवेगळी असते. तो मुलगा त्याच्या लेवलप्रमाणे आपला मुलगा अभ्यास करेल, आपल्याप्रमाणे त्याचा करेल असं नाही. पालकांनी स्वतःच्या मुलाची तुलना म्हणजे कंपॅरिझन हे दुसऱ्याशी करणं अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्याऐवजी तुम्ही मुलांच्या प्रगतीची तुलना त्याच्याशी करा. तुमचा मुलांच्या वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही कुठल्या विषयापासून सुरुवात केली आणि काही महिन्यांनी त्याला त्या विषयामध्ये कशी प्रगती केली हे पण तुम्ही बघायला पाहिजे. आणि माझं एकच सांगणं आहे की तुमच्या मुलांनी जर साधं शाळेमध्ये ग्रीटिंग कार्डची ॲक्टिव्हिटी असेल आणि ते छान केलं ना, तुम्ही म्हणा त्याला की नाही, तुम्ही त्याला इन्स्पायर करा, तुम्ही त्याला मोटिवेट करा, तुम्ही त्याचं कौतुक करा की नाही बाबा हे तू खूप छान केलेलं आहे आणि याच्यापेक्षा थोडंसं पुढे अजून चांगलं करण्याचा प्रयत्न कर. ती मुलं बघा पुढच्या वेळेस तुमचं ऐकतील. तर माझं एकच म्हणणं आहे आणि माझ्या एकच आज उद्देश होता की ह्या ज्या टिप्स आहेत ह्या मला तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या. कारण मी जेव्हा ट्युशन्स घेत होते तेव्हा मला खूप पॅरेंट्सच्या खूप एक्सपिरियन्स केले मी. पॅरेंट्सचे सुद्धा वेगवेगळी मतं असतात आपल्या मुलांबद्दल, पण आपली मतं त्यांच्यावर लादू नका आणि मुलांशी कायम प्रेमाने त्यांना हँडल करा आणि या पद्धतीने त्यांचा अभ्यास घ्या. या चार पाच टिप्स होत्या ह्या मला माझ्या खूप मी अनुभवल्या माझ्या ट्युशन्समध्ये. मुलांकडनं मी बघितलं की कशी मुलं अभ्यास करतात, त्यांच्या आईवडील त्यांच्याशी कसं वागतात, हे सगळं मी बघितलं आणि मी बरेच वर्ष ट्युशन्स घेत होते, त्याच्यामुळे मला हा खूप अनुभव आला. माझ्या अनुभवानुसार काही गोष्टी आणि काही टिप्स मुलांच्या अभ्यासाविषयी मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही पण ह्या नक्की उपयोगात आणा, नक्की त्याचा फायदा तुम्हाला होईल. आणि आजचा व्हिडिओ हा थोडा वेगळ्या विषयावरती होता, पण मला तरी वाटतं की आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये काही छोटी मुलं असतील किंवा शाळकरी मुलं असतील त्यांच्यासाठी नक्कीच फायद्याचा ठरेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या छान नवीन व्हिडिओबरोबर उद्या. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, नक्कीच स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.
Bye.